नमस्कार मित्रांनो, रॉयल इन्फोमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिव्हिडंड प्लस ग्रोथ असे 5 स्टॉक बघणार आहेत जी की आपल्याला चांगला रिटर्न त्याचबरोबर डिव्हिडंड देतात व आपला पोर्टफोलिओ चांगलाच वाढण्यास मदत करत असतात. ह्या लिस्टमध्ये सर्वात प्रथम आपण जो स्टॉक निवडलेला आहे तो वेदांता लिमिटेड आहे. जसे की आपल्याला माहीत असेल, वेदांता ही खनन किंवा मायनिंगमध्ये काम करणारी कंपनी आहे. जसे की इम्पॉर्टंट जे मेटल असतात, त्याचबरोबर पेट्रोल व डिझेल याचं बी खनन करायचं काम वेदांता करते. तर आपण बघितलं तर वेदांताचा जो डिव्हिडंड आहे 2023मध्ये जवळ तर 20, 18, 11 जवळजवळ 40 रुपये एका वर्षात डिव्हिडंड दिलेला आहे. त्याचबरोबर 2024मध्ये सुद्धा आता डिव्हिडंड हिस्ट्री बघितलं ती सुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर ह्या स्टॉकची जर आपण मार्केट कॅप बघितलं तर ते सुद्धा आपल्याला दिसून येतं की 1,70,000च्या आसपास याचं मार्केट कॅप आहे. म्हणजे कंपनी ही चांगली ब्ल्यू चिप आहे. त्याचबरोबर याची करंट प्राईस जर बघितलं आपण 434 रुपये आहे. सध्या जर ह्याचा हाय लो बघितलं तर 507 आणि 208 असा, 208 लो 507 असा हाय आहे. डिव्हिडंड यील्ड ह्या कंपनी सर्वात चांगली आहे आणि हा एक सेफ स्टॉक आपण म्हणून बाजारात ओळखला जातो. त्यानंतर ह्या लिस्टमध्ये दुसरा जो स्टॉक आहे ते इन्फोसिस कंपनी आहे. ही इंडियातील टॉप 5 कंपनीमध्ये एक चांगली IT company आहे. जसं की ह्याची जर डिव्हिडंड हिस्ट्री आपण बघितली 2023मध्ये बघितलं तर आपण 17 आणि 18 रुपये म्हणजे असा 35 रुपये आसपास डिव्हिडंड होता. त्याचबरोबर ह्या वर्षी बघितलं तर 8 रुपये आणि 20 रुपये म्हणजे 28 रुपीज टोटल असा डिव्हिडंड दिलेला आहे. हे इन्फोसिससुद्धा आपल्याला चांगला रिटर्न देतेच, त्याचबरोबर डिव्हिडंड हिस्ट्रीसुद्धा इन्फोसिसची खूप चांगली आहे. तर आता आपण बघितलं इन्फोसिसची जर करंट मार्केट कॅप बघितलं तर जवळजवळ 7.5 लाख करोडचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 1821 आहे. गेल्या महिन्यात हा स्टॉक 1500 आसपास ट्रेड करत होता, परंतु आता एक महिन्यातच हा स्टॉकची प्राईस आहे 300 रुपयांनी वाढलेली आहे. ह्याचा हायलो जर बघितलं तर सध्या 1903 आणि 1352 आहे. त्यानंतर ह्या लिस्टमध्ये तिसरा जो स्टॉक आहे तो हिंदुस्तान झिंक आहे. झिंकसुद्धा हे मेटलमध्ये काम करणारी कंपनी आहे, जी डिव्हिडंड हिस्ट्री बघितलं तर सर्वात चांगली आपल्याला दिसून येते. 2023मध्ये जर आपण बघितलं तर 7, 26 आणि 13 असा म्हणजे 20, 40, 46 रुपीज हा 2023मध्ये 46 प्लस हे 6 असा रिटर्न दिला होता. जवळजवळ 52 रुपीज रिटर्न दिला होता. 2024मध्ये सुद्धा 10 रुपये डिव्हिडंड ह्या कंपनीने दिलेला आहे. अजून 2024 कंप्लीट झाले नाही, त्यामुळे ह्या वर्षात सुद्धा डिव्हिडंड हिस्ट्री हिंदुस्थान झिंकची चांगलीच असेल. ह्या कंपनी जर मार्केट कॅप आपण बघितलं तर 2,75,000 करोडचे मार्केट कॅप आहे. करंट मार्केट जर प्राईस बघितलं तर 652 रुपये आहे. ह्याचा हायलो जर बघितला आपण 808 आणि 285 रुपये असा हायलो आहे. ही सुद्धा डिव्हिडंड हिस्ट्री देण्यामध्ये हिंदुस्थान झिंकचं नाव बाजारात कायमच चर्चेत आलेलं असते. त्यानंतर जो दुसरा स्टॉक आहे तो आपला आहे TCS. ही सुद्धा टाटा समूहाची कंपनी आहे आणि ह्याची जर डिव्हिडंड हिस्ट्री आपण बघितली ती सुद्धा आपल्याला दिसून येते की 2023मध्ये 9 रुपये डिव्हिडंड आहे. 2024मध्ये आपल्याला जवळजवळ एवढा डिव्हिडंड दिसून येतो, 10, 28, 18, 9, जवळजवळ 60 रुपयाच्या आसपास डिव्हिडंड TCSनं दिलेला आहे. त्याचबरोबर ह्या कंपनीच्या जो स्टॉकची ग्रोथ आहे ती सुद्धा चांगली आहे. मार्केट कॅप नाही म्हटलं तर जवळजवळ 16 लाख करोडच्या आसपास आहे. रिलायन्स नंतर सगळ्यात मोठं मार्केट कॅप इंडियन मार्केटमध्ये सध्या TCSच आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 4283 आहे. 52 वीक जर हाय लो बघितला तर 4431 आणि 3311 हा एका वर्षाचा लो आणि हाय आहे. हा स्टॉकसुद्धा दिग्गज IT company असल्यामुळे नेहमीच आपल्याला डिव्हिडंड प्लस ग्रोथ ह्या स्टॉकमधून भेटत असतो आणि हा टाटा ग्रुपचा स्टॉक असल्यामुळे आपल्या स्टॉक पोर्टफोलिओमध्ये असणं खूपच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जी कंपनी आहे ती आहे REC limited. ही सरकारी कंपनी असून ही ऊर्जा क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. याचा डिव्हिडंड हिस्ट्री जर बघितलं 2013मध्ये आपल्याला 7.5 रुपये आणि 2014मध्ये जर बघितलं, 24मध्ये जर बघितलं तर आपल्याला जवळजवळ 12 रुपयाच्या आसपास डिव्हिडंड देण्यात आलेलं आहे. RECची मार्केट कॅप जर बघितलं तर आपण 1,60,000 करोड आहे आणि करंट जे प्राईज आहे याची ते आहे 611 रुपये. एका वर्षात हाय लो जर बघितलं तर 654 हाय आहे, लो जो आहे तो 198, म्हणजे एका वर्षात कंपनीचा जो स्टॉक आहे तो 198पासून 654पर्यंत गेलेला आहे. म्हणजेच डिव्हिडंड बरोबरच RECचा रिटर्नसुद्धा खूप चांगला आहे. त्यानंतर सर आपली लास्ट जी कंपनी आहे ती ITC आहे. आपल्याला माहीत असेल की ITC ही जी आहे ती FMCG company आहे आणि बऱ्याच त्यांचे बाकीचेही बिझनेस आहेत, जसे की एज्युकेशनमध्ये पण आहे, वह्या पुस्तके वगैरे त्यांनी छापलेले असतात. IT company पण त्यांची आहे. सिगरेट बिझनेस 42% जो बिझनेस आहे तो सिगरेटपासून ITCचा येत असतो. त्याचबरोबर ते ॲग्रीमध्ये पण काम करतात, हॉटेल बिझनेस आहे आणि ॲपरियल म्हणजे कपड्याचा बिझनेसही ITCचा आहे. जर आपण याचा डिव्हिडंड हिस्ट्री बघितलं तर 2024मध्ये 7 आणि 6 म्हणजे 13 रुपये डिव्हिडंड दिला आहे आणि 2023चा जर विचार केला तर आपल्याला जवळजवळ 15 रुपयाच्या आसपास डिव्हिडंड देण्यात आलेला आहे. मार्केट कॅप हे 6.5 लाख, 6,11,000 करोड आहे. ही पण blue chip company. Current price जर बघितलं 489 आहे. एका वर्षाचा हाय लो जर बघितलं तर 511 आणि 399, म्हणजेच 399पासून 511पर्यंत हाय लागलेला आहे. करंट 489 हा स्टॉक आहे. ITC एक ग्रोथ कंपनी म्हणून बघितली जाते, कारण ITCचा बराचसा जो बिझनेस आहे तो FMCG त्याचबरोबर सिगरेट करून कंपनीला कमाई मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर ITC information technology ही कंपनी ही पण ITCद्वारे चालवली जाते. तसेच ITC hotel हा बिझनेस पण चालला जातो. तसेच एज्युकेशन क्षेत्रामध्ये पण ही कंपनी काम करत आहे. यांचा डायव्हर्सिफाय बिझनेस असल्यामुळे ITCचा बऱ्यापैकी ग्रोथ किंवा डिव्हिडंड हे मोठ्या प्रमाणात कंपनी देत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगले डिव्हिडंड देणारे आणि त्याचबरोबर ग्रोथ देणारे स्टॉक बघितलेले आहेत. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जर आपल्याला ह्याविषयी काही कन्सर्न किंवा कमेंट असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करून कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. Bye bye.